मीराबाई म्हणायला लागल्या, हे कृष्णा, मला तुझ्यासोबत होळी खेळायची, मी कधीपासून तयार आहे. बरं ठीक आहे, तुला खेळायची नाही ना होळी माझ्यासोबत, ठीक आहे, पण असा अबोला का रे धरलास? किती गोड तुझी वाणी आहे, काहीतरी बोल माझ्याशी. असं म्हणत म्हणत मीराबाई म्हणायला लागल्या, नहीं माने तो अधर लगा के, नहीं माने तो अधर लगा के, नहीं माने तो, नहीं माने तो अधर लगा के, बंसी बजाओ प्यारे, बंसी बजाओ प्यारी, अब कान्हा तोरी, अब कब से मैं ठाड़ी मेरी, ठाकुर खेलो तुम होली. हे कृष्णा, तुला जर का माझ्याशी बोलायचं नसेल नको बोलूस. एका हातात जसं तुझ्या गोवर्धन आहे तसं दुसऱ्या हातामध्ये बासरी आहे, ती तरी वाजव. अरे मला माहिती आहे माझा अधिक अधिकार काय फार मोठा नाही रे. मैं नहीं राधा, मैं नहीं गोपी, मैं नहीं राधा. अरे मी कुठली राधा नाही ना कुठली गोपी आहे. मला माहिती माझा अधिकार तेवढा मोठा नाही रे, पण मी तुला एक वचन देते. मी साधी सुधी भोळी भाबडी रजपूत कन्या आहे, पण मी तुला एक वचन देते, कभी नहीं छोड़ू पैया तुम्हारे, कभी नहीं छोड़ू पैया तुम्हारे. गणु कहे ये तो भई जागीर हमारी, अब कब से मैं ठाड़ी मेरी, ठाकुर खेलो तुम होली. जसं काही मीराबाई म्हणायला लागल्या, मी कुठली गोपी नाही ना मी कुठली राधा, तुला माझ्यासोबत होळी खेळायची नाहीये, मला बासरी वाजून दाखवायची नाही, ठीक आहे, नाही तर नाही, पण मी भक्त आहे तुझी आणि एक वचन मात्र मी तुला देऊ शकते, कभी नाही छोडू पैया तुम्हारी. आणि आमच्या दासगणू महाराजांनी सांगितलेलंच आहे, हे जे चरण कमल आहेत हे तुझे नाहीत, त्यावरती आमच्या भक्तांचा अधिकार आहे, त्यामुळे ते तर मी कधी सोडणार नाही. असं म्हणता क्षणीच गोपाल कृष्ण मीराबाईंच्या पदरामध्ये येऊन पडले महाराज.
जसं काही ते पदरामध्ये पडले, ते दृश्य त्या महात्म्यांनी पाहिलं. ते म्हणायला लागले, इतके दिवस मी नुसतीच पूजा करत होतो, भक्तीचा खरा अर्थ मला कळला नाही. या पाच वर्षाच्या चिमुकल्या पोरीचा भक्तीचा अधिकार एवढा मोठा कसा काय? त्यावरती शास्त्रकार सांगतात की मीराबाई म्हणजे कोण होत्या हो? एक गोपी होत्या जिचं नाव माधवी असं होतं. ही माधवी नावाची गोपी भगवान श्रीकृष्णाचा मित्र होते श्रीदामा यांची पत्नी होती. कृष्णाचं वय चार पाच वर्षाच, हा श्रीदामा मोठा होता दहा बारा वर्षांचा. पहिल्याच्या काळामध्ये लवकर लग्न व्हायचे. लग्न झालं पण बायको मात्र मोठी होईपर्यंत ही माहेरीच राहायची. जशी काय त्याची बायको वयात आली तसं त्या माधवीला तिच्या आईने सासरी पाठवून दिलं. इकडे श्रीदामा कृष्णासोबत खेळत होते. खेळ अर्धवट सोडूनच श्रीदामा निघाले. कृष्णा विचारलं, कहाँ जा रहे हो? ते म्हणे, मैं बहू लाने जा रहा हूँ. ते म्हणे, कौन सी बहू? अरे मेरी माधवी है ना, उसे लाने जा रहा हूँ. अच्छा अच्छा, मुझे दिखाना, बहू का चेहरा दिखाना. लहान लेकराला हौस असते महाराज नवीन नवरी बघायची. कुठलाही आडोसा करून कुठूनही वाकून ते त्या नवरीला मात्र बघतात. इकडे गोपालकृष्ण सुद्धा अर्धवट खेळ सोडून घरी आले. छान मस्तपैकी हातपाय तोंड धुतले, आपला छान केस विंचरले. इकडे यशोदा मातेने विचारलं, काय रे कृष्णा कुठं चाललास? ते म्हणायला लागले, श्रीरामाची बायको येणार आहे, तिला बघायला जायचं. म्हणे, अरे वा वा, म्हणे तुला तशी हौसच आहे, जा जा म्हणे जा. इकडे त्या माधवीच्या आईने तिला शिकून पाठवलं होतं. ते म्हणे, काहीही कर पण त्या कृष्णाच्या दृष्टी समोर येऊ नकोस. पहिल्याच्या काळामध्ये पोरी ऐकायच्या आईच. तिने ती गाठ बांधली. श्रीदामा आणि त्याची बायको वृंदावनामध्ये आले, गोकुळामध्ये आले. जसं काय गोकुळामध्ये आले, कृष्णांना कळलं की श्रीदामा त्यांच्या पत्नीसोबत आले. कृष्ण जे काही धावले महाराज आणि श्रीदामाला म्हणायला लागले, अरे कुठे आहे तुझी बायको, दाखव मला, नवरीला बघायचं, नवीन नवरीला मला. ते म्हणे, बघ बाहेर मागे बसली बघ. जसं काय कृष्ण समोर आला, त्या माधवीला कळलं की हा कृष्णच आहे. घुंगट कस तरी इथपर्यंत होतं महाराज, इथलं घुंगट इथपर्यंत आलं. कृष्ण जसं काही समोर समोर आला, या बाईने सगळंच आपल्या घुंगटमध्ये अंग झाकून घेतले. पायाचं नख, हाताचं नख काहीच दिसू दे नाही, केस सुद्धा दिसू दे नाही, एवढे लांब सडक असणारे. ते म्हणे अरे अगं मला का लाजतेस? या गावामध्ये कुठली जरी नवरी आली तर पहिल्यांदा मीच बघत असतो, इकडे हू नाही चू नाही. कृष्णाला आला राग. त्यामुळे असं का तू मला चेहरा नाही दाखवस तुझा? अनेकदा कृष्ण समोर यायचा महाराज, तिला जसं कळायचं कृष्ण आला तसं ही सगळं कुठेतरी आडोशाला तरी जायचं किंवा अंग तरी झाकून घ्यायचं. एके दिवशी झालं असं की बाकी गोपिका सोबत नव्हत्या, ही माधवी एकटीच गेली होती पाणी भरायला. पाणी भरता भरता त्या पाण्याच्या पाण्यामध्ये या कृष्णाचं प्रतिबिंब तिला दिसलं आणि जसं काय त्या कृष्णाचं प्रतिबिंब दिसलं महाराज, ही मूर्छितच होऊन पडली. बाकी गोपिका आल्या, काय ग माधवी काय झालं तुला, काय ग माधवी काय झालं? ती म्हणे नाही ग, मी असं एक नयनरम्य सुंदर एक असं मुखकमल बघितलं की मला माझंच भान उरलं नाही ग. ते म्हणे अगं इतके दिवस ज्याच्यापासून लपत होतीस की नाहीस तोच आहे हा. तिला इतकं वाईट वाटलं की इतक्या सुंदर भगवंताच्या स्वरूपाच्या चेहऱ्याला बघण्यासाठी मी आतापर्यंत नकार देत होते. काही दिवस लोटले. इकडे कृष्णाने गोवर्धनाची पूजा करा म्हणून वडिलांना सल्ला दिला, तो मान्य झाला. इकडे इंद्राचा प्रकोप झाला महाराज. अशी काही वर्षा झाली, कृष्णाने करंगुलीवरती तो गोवर्धन पर्वत धारण केला. सगळ्या गोपांनी काठ्या लावल्या. इकडे या माधवीलाही कळलं की कृष्णाने करांगुलीवरती पर्वत धारण केलाय. त्यानंतर ती माधवी कृष्णाला बघण्याचा प्रयत्न करायची महाराज. जसं काही कृष्णाला बघायची, पण वीज मात्र अशी काही कडकडायची की कृष्णाचा चेहरा दिसायचा नाही. इकडे भगवंताने सांगितलं, अगं इतके दिवस तू माझ्यापासून तुझं रूप लपवून ठेवत होतीस.